खरं तर यांना न्याय मिळावा अशा पद्धतीने काय सांगाल, नेमकं कशा पद्धतीने आंदोलन खरं तर आपण बघतोय की आंदोलक जे आहेत प्रतिक्रिया द्यायला या ठिकाणी तयार नाहीये आणि मोठ्या संख्येनं आपण बघू शकतो की या ठिकाणी ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशीसाठी हे आंदोलन असणार आहे आणि ज्या पद्धतीनं दुर्मिळ ऑपरेशन परभणीमध्ये चालू आहे त्याचा निषेध एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सोलापूरमध्ये केलं जात असल्याचं चित्र आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे.
परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ सोलापुरातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते जे आहेत ते रस्त्यावर उतरतानाचं चित्र आपल्याला दिसून येते. आपण जर बघितलं सोलापुरातील त्यांच्या माध्यमातून आंदोलन जे आहे ते सोलापूरमध्ये होताना दिसतो. परभणीमध्ये ज्या पद्धतीनं सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या करण्यात आली त्याच्या निषेधार्थ जे आहे ते आगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने जे आहे ते आंदोलन करतानाचं चित्र दिसतं.
ए दत्तामाळे
आपण जर पाहायला गेलो तर
पुतळ्या बांधलेल्या आहेत, पुतळ्या बांधून जे आहे ते त्यांचं आंदोलन सुरू आहे. एकंदरीत त्यांचा जो रोष आहे तो या आंदोलनात
लहान मुलगा आहे ना, आता घेतो sanvidhan घेतलेलं हातात, पुढे जाऊन घे.
जे पोलीस अधिकारी आहेत अशोक घोरबांड यांच्या यांच्या विरोधात सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता की फलकं जी आहेत ती झळकावण्यात आलेली आहेत. आपण थोडंसं मागं जाऊन बघूया की या आंदोलनामध्ये मोठ्या पद्धतीनं महिला वर्ग असेल किंवा
Somnath Suryavanshi या भीमसैनिकाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता. त्या निषेधार्थ आज सोलापुरात अन्याय अत्याचार युवा कृती संघटनेच्या वतीने हे एक प्रकारे मूक आंदोलन करून आम्ही शासनाचा निषेध केला आहे. सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या ही प्रशासकीय हत्या असून आमची या आंदोलनातून एवढीच मागणी आहे की जो तो पोलीस निरीक्षक आहे अशोक घोरबंड याला बडतर्फ केलं पाहिजे, तसेच या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे, दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. संविधानाचे पालन करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, परंतु आज खुलेआम प्रत्येक दर दोन तीन महिन्याला सम स महापुरुष किंवा संविधानाच्या संविधाना संविधानाबाबत छेडछाड किंवा विटंबना केली जात आहे, हे खपवून घेतले जाणार नाही. आज जरी आम्ही इथे शांततेने आणि मूक आंदोलन केलं आहे तरी आम्ही आंबेडकरवादी आहोत. आम्ही बुद्धाच्या अहिंसेचा मार्ग वापरून आज आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध नोंदवत आहोत, परंतु जर वारंवार अशा घटना घडल्या तर या आंदोलनामध्ये तुम्हाला या याहीपेक्षा तीव्र आंदोलन इथून पुढे प्रशासनाला दिसेल. Thank you.
आज या ठिकाणी परबी परभणी शहरामध्ये झालेला अमानुष लाठीचार्ज आणि त्या लाठीचार्जमध्ये पोलीस कस्टडीमध्ये आमचा समाजबांधव शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर जे प गुंड प्रवृत्तीच्या पोलिसांनी त्याला हालहाल करून मार करून मारहाण करून त्याचा जीव घेतला. आज हे प्रशासन गाफील झालेलं आहे. महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या प्रशासनाला शासनाची मूक अनुमती आहे की काय, हा एक संभ्रम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आज सोलापुरातील अन्याय अत्याचार युवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला आदरांजली वाहण्याचं काम या मूकमोर्चेच्या आणि अर्धनग्न या व्यवस्थेला अर्धनग्न करण्यासाठी हे अर्धनग्न आंदोलन होतं. तुम्ही बघू शकता की इथे उभारलेल्या प्रत्येक सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर ते व्रण आहेत जे जाती व्यवस्थेने आमच्यावर माजवलेले आहेत. ज्या जातीय व्यवस्थेची पाठराखण हे शासन आणि हे प्रशासन करतंय आणि या प्रशासनाला हाती धरून पोलिसांना समोर करून इथल्या आंबेडकरवाद्यांचा मग जीव मारण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी इथे जमलेला समस्त सोलापुरातील तरुण आहे. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगतो की हा ही आमची शांतता, हा आमचा मोर्चा हा तुम्हाला विचलित करण्यासाठी नाही तर तुमचं डोकं भांडणावर आणण्यासाठी होता. ही चुप्पी आहे ती लवकर तुटली तर त्याचा त्याचं नुकसान सरकारला, प्रशासनाला, शासनाला भोगावं लागेल. म्हणून एवढंच बोलतो. तदनंतर त्या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळीतील विजय वाकोडे यांचं निधन झालं त्यांनाही या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहून हा या कार्यक्रमाची समाप्ती केलेली आहे. प्रशासनाला एवढाच माझा एक महत्त्वाचा संदेश आहे, आज मूक आणि अर्धनग्न जे आंदोलन आहे, जे वर्ण या समाज बांधवांच्या अंगावर आहेत ते वर्ण, त्याची जखम ही मिटली जाणार नाही, ही कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहणार आहे आणि याचं उत्तर जशास तसं तुम्हाला मिळून जाईल.